हॅलो, स्वागत आहे तुमचं jayshree pagare YouTube चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत फ्लावर बटाट्याची भाजी. त्यामध्ये लागणारे साहित्य कांदा, टमाटर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान असं खलबत्त्यामध्ये आपण कुटून घेऊया. फ्लावर आधीच मी बॉईल केलेला होता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कढाईमध्ये दोन चम्मच तेल टाकून घेऊया. त्यानंतर आपण कांदा टाकून घेऊया. छान असा कांदा परतून घ्यायचा आहे, पूर्ण लाल होईस्तर परतून घ्यायचा आहे. छान असा कांदा लाल झालेला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत टमाटर. टमाटर छान असा परतून घेऊया. त्यामध्ये आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान असं कुटलेलं टाकून घेऊया. छान असं परतून घेऊया. छान असं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण दोन चम्मच दोन चम्मच मिरची पावडर टाकूया. चवीपुरता मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया आणि त्यामध्ये किचन किंग मसाला टाकूया. छान असा मसाला परतून घेऊया. छान असा मसाला परतून झाल्यावर आपण छान असा मसाला मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण बॉईल केलेला फ्लावर बटाटा टाकून घेऊया. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया भाजीला. छान अशी मिक्स झाल्यावर त्यामध्ये आपण छान अशी भाजी मिक्स करून झाल्यावर आपण त्यामध्ये पाणी ॲड करूया.
स्लो गॅसवर झाकण ठेवून आपण छान अशी भाजी शिजून घेऊया. चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला फॉलो करायला विसरू नका. छान अशी आपली भाजी रेडी आहे. छान अशी भाजी आपली रेडी आहे. चॅनलमध्ये नवीन असा नवीन असाल तर प्लीज चॅनलला फॉलो करायला विसरू नका. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब my YouTube channel. अजून कोणती नवीन रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Thank you for watching. Bye. Thank you.